नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं synchromech कंपनीमध्ये. आता ही लवंगी, गुंटूर या तिन्ही मिरच्या आपण मिक्स करून रसगुल्ला जातीची या तिन्ही जातीच्या मिरच्या एकत्र करून दळणार आहोत. आता तुम्हाला हा लाईव्ह डेमो देणार आहोत. 3 HPची मोटर आहे, 5 इंची चेंबर आहे. तर आता ह्या मिरच्या टाकलेल्या आहेत आपण, आता हे क्लोज करणार आहोत. तर तुम्हाला हा लाईव्ह डेमो मिळत आहे. मशीनसोबत तुम्हाला हे डिस्प्ले व्होल्टेज पण दिसणार इथे. आता 230 व्होल्टेज प्रॉपर आहे. हे ऑन ऑफचं बटन आहे, तुम्ही इथून चालू करू शकता. व्हायब्रेशन नाही, नॉईज नाही मशीनमध्ये, काहीच नाही, बघू शकताय. हे तुम्ही आत्ता पाहिलं होतं सर, हे असं 1 किलो आपण मिरची टाकली होती, जाडसर दळून घ्यायची आहे. नंतर पुन्हा आता ह्या मिरच्या आपण ॲड करणार आहोत. हे असं जाडसर दळून तुम्ही त्याच्यामध्ये मिरच्या, साधारणतः 5 इंची चंबर आहे, याच्यामध्ये 2 किलो अशा तुम्ही मिरच्या ॲड. ह्या अशा आपण तिन्ही जातीच्या, आता पहिली ही एक मिरची, त्यानंतर आता ही लवंगी ॲड करतोय. कलर वाईज कस्टमरने आणलेले आहेत, त्यांना आपण ॲड करून आता लाईव्ह डेमो करून दाखवत आहोत. हे बघा मित्रांनो, आता साधारणतः 5 किलो मिरची होती, तर त्यातली ही 2.5 किलो, अर्धी मिरची म्हणजे 2.5 किलो आपण मिक्स करून कस्टमरला दाखवलेली आहे. हे बघा किती बारीक आणि फाईन झालेली आहे ही मिरची, तुम्ही बघू शकताय. एवढी फाईन, जेवढी तुमची जास्त वाढलेली मिरची असेल तेवढा हा पावडर करून देईल जास्तीत जास्त. थोडीशी ओलसर असेल तरी चालते तुमची. आणि आवाज नाही, नॉईज नाही, बघू शकताय तुम्ही. ही 5 इंची चेंबरमध्ये आपण हा डेमो कस्टमरने 5 किलो आणलेले आहेत, त्यांना आपण हा डेमो करून दाखवणार आहोत.